डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे उद्धारक, वक्ते कॉम्रेड संग्राम सावंत यांचं गौरवोद्गार. डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे उद्धारक आहे, असं गौरवोद्गार मुख्य वक्ते कॉम्रेड संग्राम सावंत यांनी काढले. भारतीय बौद्ध महासभा चंदगड तालुका शाखेच्या वतीनं पाटणे फाटा इथं आयोजित डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ते बोलत होते. संत बसवण्णा यांनी अनुभव मंडपातून जगाला समतेचा संदेश दिला, बुद्धांचा विचार पुढे नेला, तेच विचार डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यापर्यंत पोहोचवले, असं सावंत म्हणाले. अध्यक्षस्थानी ग. रा. कांबळे होते. यावेळी बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष SV Ainikar, Sangeeta Kamble, Meenakshi Kamble, Maruti Kamat, Bharat Kamble उपस्थित होते. प्रास्ताविक PK Kalkundrikar यांनी केलं, सूत्रसंचालन एकनाथ कांबळे यांनी केलं, तर आभार संगीता कांबळे यांनी मानले. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.